आज आम्ही महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेच्या वतीने अ, तहसीलदार साहेबांना रेतीबाबत निवेदन देण्यात आले. कारण पंधरा तारखेला जे निर्गुडा नदीपात्रामध्ये सत्याग्रह आंदोलन, रेती सत्याग्रह आंदोलन क करत आहे, त्या आंदोलनाला आम्ही आमच्या सरपंच संघटनेनं पाठिंबा दिला. कारण आजपर्यंत जेव्हापासून घ घरकुलाचे कामं चालू झाले, घरकुल दिले शासनाने, परंतु आजपर्यंत त्यांना रेती उपलब्ध झालेली नाही. आणि शासनानं सांगितलं की पाच ब्रास मोफत रेती आम्ही देऊ, परंतु आज उन्हाळा संपत चालला, पाऊस पावसाळा सुरूच होत आहे पंधरा दिवसामध्ये, आणि या अजूनही शासनानं कोणत्या स्वरूपानं घरकुलवाल्यांना रेती उपलब्ध करून दिली नाही. आणि आम्ही प्रत्येक गावचे वणी तालुक्यातील सरपंच ह्या नात्याने आणि आमचं कर्तव्य आहे की गोरगरिबांना त्यांचा जो हक्क आहे, त्यांना जे रेती आहे ते आम्ही मिळवून देण्याची. त्यामुळे जे पंधरा तारखेला सत्याग्रह आंदोलन होत आहे रेतीबाबत, त्या सत्याग्रह आंदोलनाला आमच्या सर्व सरपंच संघटनेचा वणी तालुक्यातील पाठिंबा जाहीर करतो आम्ही. स सत्याग्रह आंदोलन होत आहे, हे सर्व मा माझं आव्हान आहे की सर्व प्रत्येक गावातील सरपंचांनी आणि जे घरकुल जे आहे त्यांना प्रत्येक घरकुलवाल्यांना त्या आंदोलनात स सहभागी होण्यास म म्हणजे सांगावं बा त्यांना, आणि जेणेकरून तिथं सर्वजण हजर होईल अशी मी आपल्याद्वारे विनंती करतो.
नमस्कार, मी सौ सुनीता जितेंद्र डाबरे ए टू झेड कोचिंग क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग दहा एप्रिल ते वीस मे पर्यंत सकाळी साडेआठ ते साडेबारा पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहेत. Basics mathematics, basic science, spoken well English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा. प्रथम येणाऱ्या पहिल्या पंधरा प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉईंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number nine one four six eight five seven zero six seven. धन्यवाद.